सरकारी कर्मचारी जुन्या पेन्शनसाठी 14 डिसेंबरपासून बेमुदत संपात उतरले असून सिंधुदुर्गातील 17,000 कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे आजपासून सरकारी कामकाज ठप्प झालंय. कर्मचाऱ्यांच्या या संपाला अधिकारी महासंघानं पाठिंबा दिलाय. आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत घोषणाबाजी केली आहे. कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शनच्या जिव्हाळ्याच्या मागणीसह रिक्त पद भरती वेतन आयोगाचं तात्काळ गठन करणं, अनुकंप तत्वावरील नियुक्ती तात्काळ करणं आणि इतर 18 मागण्यांसाठी राज्यातील 17 लाख कर्मचारी बेमुदत संपावर गेले आहेत. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व महसूल, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य कर्मचारी, ITI, सार्वजनिक बांधकाम विभाग, जलसंपदा, कर वसुली यांसह सर्व विभागाचे 17,000 कर्मचारी संपावर गेले आहेत.
कोण म्हणतंय देत नाही? मागतो आमच्या हक्काचं. अरे मागतो आमच्या हक्काचं.
विचार करता आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण प्रवर्गनिहाय 65 संघटना आणि साधारण 11,000 कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी आहेत. तसेच आजच्या या पेन्शनच्या मूळ मागणीसाठी राजपत्रित महासंघाचा देखील पाठिंबा असून अधिकारी वर्ग 1, वर्ग 2, क्लास 1, गॅजेटेड, नॉन गॅजेटेड सर्व अधिकारी एक दिवसीय रजा आंदोलनामध्ये सहभागी आहेत. तरी देखील शासनाने यातून बोध घेतला नाही तर ते देखील लवकरच आपल्या बेमुदत संपामध्ये सहभागी होतील. शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून दिनांक 21 ऑक्टोबरला मुंबई येथे सर्व प्रवर्गनिहाय संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक राज्याचे निमंत्रक माननीय विश्वास काटकर साहेब यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यावेळेस गेल्या मार्च महिन्यामध्ये शासनाने दिलेलं आश्वासनाचा शासनाने दिलेल्या आश्वासनाचा विसर शासनाला पडला. त्यामुळे आपण शासनाचं लक्ष वेधण्यासाठी 8 नोव्हेंबर 2023 रोजी सहकुटुंबासह रॅली आयोजित केली होती. सहकुटुंब मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर आणला होता. तरी देखील शासनाने दखल न घेतल्यामुळे आज दिनांक 14 डिसेंबर 2023पासून राज्यातील सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर, आरोग्य, जिल्हा परिषद, नगर परिषद सर्व कर्मचारी त्यांच्या जिव्हाळ्याची जुन्या पेन्शनची मागणी मान्य होईपर्यंत पूर्ण ताकदीनिशी 100% संपामध्ये सहभागी आहेत.
एवढं सांगा की या.